Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. बांबरुड बुद्रुक इथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं एकशे चौतीसावी जयंती उत्सवानिमित्त सन्मान सोहळा नुकताच जल्लोषात संपन्न झाला. बांबरुड बुद्रुक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त सन्मान सोहळा नुकताच संपन्न करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील तर उद्घाटक पाचोरा उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुळे साहेब हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आबासाहेब सुनील पाटील सर, भडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक पांडुरंग पवार, पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे, मार्केट कमिटीचे संचालक लखीचंद भाऊ पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाला सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी पंचक्रोशीतील सरपंच, पोलीस पाटील, विविध संस्थांचे संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, पुरुष, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे याही वर्षी देखील संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. यामध्ये साहित्य क्षेत्रातील साहित्यरत्न पुरस्कार आबासाहेब सुनील पाटील सर, सामाजिक क्षेत्रातील भाऊसो लखीचंद पाटील यांना समाजभूषण पुरस्कार, शैक्षणिक क्षेत्रातील आबा महाजन सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, तर नाट्य क्षेत्रातील एकनाथ गोफणे सर यांना आदर्श कलावंत पुरस्कार, तर आरोग्य क्षेत्रातील श्रीमती मनीषा किरण पाटील व मालुबाई शिवाजी पाटील या दोन्हींना आरोग्यरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. तसंच गावातील दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात तरुण सहकारी सेवेत विविध क्षेत्रात यश संपादन केल्यानं त्यांना तसंच त्यांच्या आईवडिलांचा मानसन्मान करून गौरवण्यात आलाय. यामध्ये या वर्षात advocate Vicky Gautam Salve, Shubham Sambhaji Koli S R P F, Prashant Pandit Patil C R P F, Vishal Nandu Patil B S F, Sachin Ravindra Jadhav C R P F, Rohit Rajendra Jadhav Chhatrapati Sambhajinagar police या तरुणांचा तसंच त्यांच्या आईवडिलांचा सन्मान संस्थेच्या वतीनं करण्यात आला. तसंच पंचक्रोशीतील गावातील विद्यार्थी, युवक युवती यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषणं सादर केली. याप्रसंगी आमदार किशोरआप्पा पाटील, D Y S P Dhananjay Verule, Priyanka Sonawane madam, Aba Mahajan sir, Eknath Gophane sir, advocate Vicky Salve, Bhadgaon येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, आबासाहेब सुनील पाटील सर यांनी आपापल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांना अभिप्रेत असणारा समाज आणि संस्थेच्या माध्यमातून असे विविध उपक्रम राबवले जातात याबद्दल संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब खेडकर यांचं कौतुक करत अभिनंदन केलं. याप्रसंगी कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील सर्व मंडळींचे, समाज बांधवांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधाकर सोनवणे सर, प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब एस डी खेडकर तर आभार ॲडव्होकेट प्रदीप सूर्यवंशी यांनी मानले. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.